हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्र जवळ आले आहे, त्यासाठी आपण साबुदाण्याची भजी करणार आहे. तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि महाशिवरात्रीला आपल्याला भगर चालत नाही, त्यामुळे साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन बोर होतो माणूस. तर आज आपण साबुदाणा न भिजवता आपण थोडासा भाजून घेणार आहोत आणि त्याची सुंदर अप्रतिम भजी करणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि तो आपण आता थोडासा भाजून घेणार आहोत. आपण साबुदाणा छान भाजून घेतला आहे आणि गार केलेला आहे, तो आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता एक असा मीडियम आकाराचा एक बटाटा घेतला आहे, आपण साल काढून घेतली आहे. आता तो आपण किसून घेणार आहोत. बटाटा किसला आहे. आता आपण बटाटा पाण्यात टाकून 2 पाण्याने धुवून घेणार आहोत आणि असा पिळून घ्यायचा आहे पूर्ण 2 पाण्याने धुतल्यानंतर. आता हे बटाट्याचा किस आपण घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बारीक केलेला साबुदाण्याचं पीठ टाकणार आहोत. एक अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, हे राजगिऱ्याचं पीठ आहे एक वाटीभर. राजगिऱ्याचं पीठ तुम्हाला सहज बाजारात उपलब्ध होतं. 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहे, जिरे घालणार आहोत आणि मीठ चवीनुसार. आता हे चांगलं आपण पाणी न घालता छान घट्ट भिजवून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी घालायचं नाही आहे, अगदीच गरज पडली तर 1-1.5 चमचा पाणी घालू शकता. यामध्ये आपण थोडंसं चवीला तिखट घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपण कढईत तेल घातलेलं आहे आणि आता आपण भजी करून घेणार आहे. पीठ बघा साधारण आपलं असं झालेलं आहे छानपैकी.
गॅस आता आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, नाहीतर वरतून भजी कडक होईल आणि आतमधून मऊ राहते साबुदाणा असल्यामुळे. बघा, गॅस आपण मध्यम ठेवायचा आहे, कारण छान क्रिस्पी व्हायला हवी आपली भजी. वरतून कडक होणार आणि मग आतमधून होणार नाही, त्यासाठी आपण खूप फास्ट फास्ट नाही ठेवायचं आहे. नवीन काहीतरी उपासाला खायला घरच्यांना आणि आपल्यालाही चेंज टेस्टमध्ये साबुदाणा वडा नंतर खिचडी वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर नवीन काहीतरी चेंज पाहिजे ना, म्हणून आपण ही भजी केली आहे. आता थोडी लाल झाली की आपण काढून घेणार आहोत. बटाटा आपण किसून काय घातला तर एक क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण बटाटा किसून घातला आहे. उकडलेला घातला असता तर क्रिस्पीपणा आला नसता. आपण आता काढून घेऊया भजी. आता आपण अजून एक बॅच करून घेणार आहोत. तर तुम्ही नक्की करून बघा, घरच्यांना सगळ्यांना आवडणार नवीन पदार्थ आहे.
एक 2 मिनटं आपल्याला झारा नाही लावायचा आहे, त्याला कडक होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण झारा लावणार आहोत. हे बघा आपली ही भजी बघा किती छान आवाज पण येतो बघा, कुरकुरीत झाली आहे छानपैकी. आता ही आपण आपली उपवासाची भजी रेडी आहे. तुम्ही बघा किती छान आणि कुरकुरीत सुंदर झालेली आहे. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, साबुदाण्यामुळे ती खूप छान कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, अप्रतिम लागते आणि सगळ्यांना घरी पण आवडेल. नवीन पदार्थ आहे. रेसिपी जरा जरी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अरे ते.